मराठा आरक्षण या मुद्द्याला घेऊन आणि आंदोलनाला घेऊन मनोज जरांगे पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. मनोज जरांगे यांनी आवाहन केलं आहे की आता सगळ्यांनी मिळून maharashtra बंद करायचा. म्हणजेच काय, तर आता वृद्धांनी देखील उपोषणाला बसायचं आणि तरुणांनी महाराष्ट्रभर रास्ता रोको करायचा. मित्रांनो, सध्या 10वीच्या आणि 12वीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू आहे. महाराष्ट्रभर जर रास्ता रोको झाला तर या विद्यार्थ्यांच्या परीक्षांवर त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो. या व्यतिरिक्त बंद केल्यानं ज्यांचं हातावर पोट आहे त्या गोरगरिबांचं नुकसान होणार आहे. या गोष्टी विचारात घ्यायलाच हव्यात. आंदोलन हे झालंच पाहिजे, मात्र त्या आंदोलनामुळे गोरगरिबांचं आणखी नुकसान होता कामा नये. संविधानिक पद्धतीने हा लढा आपण लढू शकतो आणि जिंकू देखील शकतो. मात्र आक्रस्ताळेपणा, आतताईपणा, नासधूस यामुळे हाती आलेला तोंडाचा घास देखील निघून जाईल. कारण रास्ता रोको करत असताना काही समाजकंटक त्यामध्ये सामील होऊन पुन्हा जाळपोळ, दगडफेक, दंगल असे प्रकार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. निवडणुकीच्या तोंडावर असे मुद्दे हे टिपेला जातात. प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या परीने याचं मायलेज घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि विद्यमान सरकारवर या गोष्टींचं खापर फोडलं जातं. मात्र ज्या सरकारने खरंच मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न केले त्यांना साथ द्यायलाच हवी. मनोज जरांगे यांचं आंदोलन आणि उपोषण हे प्रामाणिकपणे आहे, यात तीळ मात्र शंका नाही. मात्र एक प्रश्न असा आहे की एखाद्या वृद्धाने जर उपोषण केलं आणि त्या उपोषणादरम्यान त्याच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर याची जबाबदारी कोणी घ्यावी? म्हणजे पुन्हा त्या गोष्टीचा मुद्दा बनवून सरकारला अडचणीत आणण्याचा पुन्हा प्रयत्न केला जाईल. रास्ता रोको आंदोलनामध्ये पुन्हा जर काही दिरंगाई झाली, दगडफेक झाली आणि मराठा युवकांना जर धरून तुरुंगात डांबण्यात आलं, त्यांच्यावर जर केसेस झाल्या तर पुन्हा नवीन वाद चिघळायला सुरुवात होईल. आधीच्या आंदोलनांमध्येच ज्या लोकांवर गुन्हे दाखल झालेले होते त्यांचं काय झालं याचा तरी एकदा आढावा घ्यायलाच पाहिजे. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. राजकीय घडामोडींसाठी MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल बघत रहा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओजला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम.